मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल धम्म विज्ञानमध्ये. आज आपण पाहणार आहोत धम्म म्हणजे काय. संपूर्ण पाली साहित्यात धम्म हे सर्वात मोठे सत्य आहे. आजही धम्म खूप मोठा आहे. पाली साहित्यापूर्वीही तो मोठाच आहे. जोपर्यंत हे संपूर्ण जग राहील किंवा या पूर्ण इहलोकात किंवा इहलोकोत्तर जग आहे, म्हणजेच संपूर्ण जगात शरीराबाहेरील सर्व गोष्टी शरीराच्या पलीकडे आहे, त्या जगाच्या पलीकडे, जगाच्या उत्तरोत्तर किंवा जगाच्या पलीकडे आहे. मानवी शरीराविषयी बोलायच तर या संपूर्ण विश्वात किंवा जगात धम्म हा शब्द सदैव असेल. मनुष्य राहो की न राहो, जीव राहोत किंवा न राहोत, कोणतीही संरचना येऊ दे, धम्म कधीच संपणार नाही. धम्म पूर्णपणे अमर आहे. धम्म बुद्धापेक्षा महान आहे, कारण कथांमध्ये सांगितले आहे की 27 बुद्ध होते, पहिले 28 सम्यकक्षम बोधी होते. गौतम बुद्ध आणि बाकीचे होते, पुढे येत राहतील आणि लहान मोठे अनेक बुद्ध झाले. पक्षी आहेत, बुद्ध आहेत, अनेक लोक आहेत, सर्व जागृत आहेत. हे एका बुद्धाच्या नावाने नसेल, पण तिथे बुद्धासारखे गुण असलेले अनेक लोक आहेत. जो धम्म शिकतो, धम्म पूर्ण करतो किंवा धम्म जाणतो तो माणूस बुद्ध असतो. तोपर्यंत तो बुद्ध होतो जेव्हा त्याला धम्म माहीत होतो. जेव्हा त्यांनी वृक्षाखाली बसून साधना केली आणि त्यांना धम्म समजला, तेव्हा त्यांना धम्म कळला. धम्माचे खरे रूप त्यांच्या मनात आले, मग ते बुद्ध झाले. म्हणजे जो धम्म आत्मसात करतो तो बुद्ध बनतो. बुद्ध म्हणजे जो सर्वोच्च ज्ञान, सर्वोच्च माहिती निसर्गात जाणतो त्याला बुद्ध म्हणतात. वेगवेगळ्या भाषांमध्ये बुद्धासारखी अनेक नावे असू शकतात, परंतु धम्म हा सर्वात मोठा आहे. धम्माच्या हजारो आणि लाखो लहान मोठ्या व्याख्या लोकांनी त्यांच्या स्वतःप्रमाणे तयार केल्या आहे. पण धम्म म्हणजे धाम असे जे स्वाभाविकपणे म्हटले जाते ते धा धातूपासून बनलेले आहे. धा म्हणजे व्यापणे, धारण करणे, पकडणे. धारण म्हणजे काय? धारण कोण करतो? धारण कसे होते? धारण कसे स्वीकारतात? हे एक अतिशय सोपे तत्व आहे. मग ते सर्व पदार्थ आणि पदार्थ कंपन आणि लहरींच्या स्वरूपात आहेत. मग तो अणूच्या रूपात असो, अणूपासून बनलेले शरीर असो, अणूंचा भाग असो, न्यूट्रॉन असो, प्रोटॉन असो, इलेक्ट्रॉन असो, पॉझिट्रॉन असो, की त्याचे ही 1000 कण असो, त्याची क्षमता असते हालचाल करणे, म्हणजे त्याचे एकरूप करणे, त्यांचे विभक्त करणे. एक निश्चित नियम आहे जो एक नैसर्गिक नियम आहे, एक नैसर्गिक तत्व आहे. ते बदलत नाही, ते बदलण्याची शक्यता नाही. जरी ते बदलले तरी त्यालाही एक नियम असेल. जसे पाणी, जर तुम्ही पाणी गरम केले तर त्याची वाफ होऊन त्याचे बाष्पीभवन होईल असे नियम ठरलेले आहे. आणि जर तुम्ही त्या पाण्याचे तापमान काढून थंड तापमान दिले तर त्याचाही नियम ठरलेला आहे की ते बाष्पातून पाण्यात बदलेल. आणि जर तुम्ही त्या पाण्याचे तापमान काढून थंड तापमान दिले तर त्याचा नियम आहे ते बाष्पातून पाण्यामध्ये रूपांतर होईल. ही तत्वे निसर्गाची स्वची तत्वे आहेत.
या सर्वांमागील कारणे म्हणजे एखाद्याचे तापमान वाढवून तर एखाद्याची दाब देऊन, जसे की डोंगरातून वाहणारी नदीतून पाणी पावसाने आणले जाते, जे नदीच्या रूपात समुद्रात जाते, त्याच्या बरोबर माती येते, सत्त मातीच्या वर माती येते, माती मातीच्या वर येते आणि त्यामुळे तयार होणाऱ्या दबावामुळे दगडात रूपांतर होते. हा निसर्गनियम आहे, याला कुठेही कालमर्यादा नाही. याबाबत बुद्धाने कधीही कालमर्यादा आणि चौकट काळाची परिमाणे सांगितली नाही. म्हणून धम्म म्हणजे काय हे सांगायचे तर उत्तर अगदी सोपे आहे. जे काही नियमाने बनते त्याला धम्म म्हणतात. म्हणजे जे नैसर्गिक तत्व आहे त्याला एकत्रित राहण्याचे आणि ते विभक्त होण्याचे तत्वज्ञान आहे. जसे आपण माणसे आहोत, जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा आपण अगदी सूक्ष्म भागातून जन्माला येतो, ज्यामध्ये एक सॉफ्टवेअर येते आणि एक हार्डवेअर येते. हळूहळू आपण जे पदार्थ खातो, पितो किंवा आपण श्वास घेतो किंवा आपण वातावरणातून घेतो ती हवा, आपण श्वास घेतो त्या ऑक्सिजनचा परिणाम म्हणून आपण वाढू लागतो, आपली वाढ होते. किंवा आपण वातावरणातून जे तापमान घेतो आणि ठराविक वाढल्यानंतर आपण ते कमी होण्यापासून थांबवतो. कालांतराने आपल्या शरीरात घट होऊ लागते, आपल्या शरीरात पाणी कमी होते, आपली हाडे दिसू लागतात, दात पडतात, शिरा दिसू लागतात, केस गळू लागतात, शरीरावर हाडे दिसतात, आपली चमक कमी होते. मग आपण कितीही खाल्ले, कितीही प्यायलो तरी आपल्या शरीरात मांस तयार होत नाही आणि हळूहळू आपला क्षय होऊ लागतो. आपला कोणता तरी अवयव खराब होतो, तो निकामी होतो आणि नंतर शरीर पूर्णपणे बंद होते. ही प्रक्रिया निसर्गाने लाखो वर्षांत विकसित केली आहे. जेव्हा जगाची निर्मिती होते तेव्हा पदार्थाचे एकरूप एका कारणाने होते आणि नंतर जेव्हा पदार्थ विभक्त होतात तेव्हाही कारण असते. आपण त्याला क्षय म्हणतो किंवा आपण नष्ट होत जातो. याच एकरूप आणि विभक्त होण्याच्या कारण भावालाच धम्म म्हटले जाते. हाच धम्माचा साधा सिद्धांत बुद्धांनी अनुभवला. गोष्टी कशा येतात आणि कशा जातात हे पाहिले. दुःख शरीरात कसे शिरते आणि शरीरात कसे कार्य करते ते पाहिले. म्हणजे दुःखाच्या तरंगा आपल्या शरीरावर कशी येतात. दुःख जेव्हा येते तेव्हा येते किंवा आनंद जेव्हा कधी येतो तो तरंगाच्या स्वरूपात येतो, एक माहितीच्या स्वरूपात येते आणि ती माहिती शरीरात कशी कार्य करते, ती आतून कशी कार्य करते, बुद्धाने हे पाहिले. आणि हे समजून घेतल्यावर आणि जाणून घेतल्यावर त्यांनी पाहिले की शरीर कसे कार्य करते, ते कसे तयार होते, या गोष्टी कशा काम करतात आणि त्यांच्या शरीरातील सर्व कार्ये कसे करतात, सुख कसे येते, दुःख कसे येते, अन्न कसे कार्य करते, श्वासोच्छ्वास कसे कार्य करते, शरीरात रक्तवाहिन्या कशा बनतात, अवयव कसे कार्य करतात, अन्न कसे पचन होते, अन्नापासून रक्त आणि मांस कसे बनते, या एकामागून एक घडलेल्या गोष्टी आहेत. हे सर्व पाहिल्यावर मन कसे चालते हेही पाहिले. त्यांना आतल्या सर्व लहरी दिसल्या. त्यांनी स्वतः मन कसे कार्य करते ते पाहिले. नंतर त्यांनी अंतर जगाच्या बाहेर म्हणजेच शरीराकडे पाहिले. तेव्हा ते म्हणाले की कपंतु कबुद्ध म्हणजे संपूर्ण जीवन कंपन आणि कंपन आहे. संपूर्ण भौतिक जग कंपन आणि कंपन आहे. ते जोडते, ते विभक्त होते, ते पुन्हा जोडते, ते पुन्हा विभक्त होते. धम्म जाणकार सांगतात की पाली भाषेत बुद्धाची इतकी नावे नाहीत जितकी धम्माबद्दल सांगितली जातात. म्हणजेच धम्माचे महत्त्व खूप जास्त आहे. अनेक धम्म आहेत. नंतर लोकांनी धम्माला धर्म बनवले आणि भिन्न धम्म जोडले. भिन्न भिन्न घटनांमुळे नैसर्गिक गोष्टी बाजूला ठेवल्या गेल्या आणि ज्या गोष्टी निसर्गात नव्हत्या, ज्या मानवनिर्मित होत्या, त्यांना एकत्र करून त्यालाच धर्म म्हणू लागले. त्यांना एकत्र करून धर्म शिकवणे सुरू केले. मग याच धर्माचा धंदा होऊ लागला. बुद्धाच्या काळात धम्माचा कोणताही व्यवसाय किंवा व्यापार नव्हता. म्हणजे कुठेही पैशाची हेराफेरी किंवा धंदा नव्हता आणि सर्वांना धम्म शिकणे अनिवार्य होते. आणि पुरुष आणि स्त्रिया देखील धम्म शिकले आणि त्यामुळे त्यांचे जीवन आनंदी झाले होते. धम्म हा खूप लहान आणि अतिशय सोपा आहे आणि प्रत्येक मनुष्यात आणि निसर्गातील प्रत्येक गोष्टीत धम्म खूप मोठा आहे. जर मी इथे बोलतोय तर इथेही धम्म कार्यरत आहे. तुम्ही ऐकत असाल तर धम्म इथेही कार्यरत आहे. तुम्ही मुलावर प्रेम करता, तुम्ही धम्मानुसार तेच करता, तुम्ही त्याला फटकारता, ती तत्वे त्यालाही धम्म म्हणतात. धम्म नैसर्गिक आहे. त्याच्या हजारो व्याख्या असू शकतात. त्याच्याकडे हजार पुस्तकं असतील, त्याच्याकडे हजार भाषणे असतील, त्याच्याकडे हजारो विद्वान असतील, त्याच्याकडे हजारो लोक असतील जे आपलं ज्ञान एकमेकांना सांगू शकतील. पण तो खूप साधा आणि सामान्य आहे, गरीब माणूस आहे आणि तोही त्याच धम्मानुसार एक प्राणी आहे जो धम्माप्रमाणे कार्य करतो. पृथ्वीही धम्मानुसार चालते, हवामानही धम्मानुसार चालते, जगातील प्रत्येक कण आणि अणुरेणू त्याच्या धम्मानुसार चालते. त्याचा स्वतःचा धम्म आहे जो कधी बदलला जातो. जेव्हा दोन-चार गोष्टी किंवा पाच गोष्टी आपत्कालीन परिस्थितीत एकत्र येतात तेव्हा त्यांचाही एक धम्म, एक व्यवस्था, एक नियम असतो. हा एक सिद्धांत आहे आणि याच सिद्धांताला म्हणजे धम्माला लोक शोधतात. याला आपण विज्ञान म्हणतो किंवा आपण शोध लावला आहे असे म्हणतो किंवा निर्माण केला आहे असे आपण म्हणतो.
जेव्हा की सर्व गोष्टी नैसर्गिक स्वरूपात आधीच आहे, फक्त आपल्याला त्याचा शोध घ्यावा लागतो. धम्म आपले कार्य निरंतर करत असतो. त्याला कधीही कोणाची भीती वाटत नाही किंवा तो कोणाशीही पक्षपात करत नाही. त्याच्यासाठी कोणीही लहान किंवा मोठा नाही. जर पृथ्वीवर भूकंप येईल, जेव्हा भूगर्भात टॅक्टोनिक प्लेट एकमेकांशी धडकतील, सुनामी येईल, लाटा वरखाली होतील आणि हजारो गॅलन पाणी वर खाली वाहून जाईल. समुद्रकिनाऱ्यावर पाणी येते आणि ते सर्वांसाठी समान आहे. या नैसर्गिक गोष्टी आहे. जर तुम्ही धम्माच्या विरोधात गेलात, म्हणजे जर तुम्ही वाईट गोष्टींनुसार गेलात, तर तुम्हाला वाईट गोष्टींनुसार परिणाम मिळतील. परंतु लोकांना जे समजत नाही ते म्हणजे त्यांना वाटते की आपण बरोबर केले होते, हे चुकीचे कसे झाले? त्यामुळे वाईटाप्रमाणे जीवन जगू नका, अधम्मानुसार जगू नका. मानवाला दडपून टाकणे हे नीच कर्म आहे. माणसांची हत्या नीच कर्म आहे. चोरी करणे नीच कर्म आहे. जर तो खोटा व्यवहार करतो तर तो नीच आहे. जर तो दारू पितो तर तो नीच आहे. म्हणजेच धम्म म्हणजे एक नैसर्गिक प्रक्रिया जी या विश्वाच्या किंवा ब्रह्मांडाच्या किंवा प्रत्येक गोष्टीत अस्तित्वात असणारा किंवा त्याला उत्पन्न किंवा नष्ट करणारा नैसर्गिक नियम आहे आणि अविरत नैसर्गिक नियमाने न बदलता अखंड चालू आहे. यालाच भगवान बुद्धाने धम्म असे म्हटले आहे. म्हणूनच बुद्धांना धम्माचे शोधकर्ता म्हटले जाते. नमो बुद्धाय, भवतु सब्ब मंगल, जय भीम, जय भारत.